seti mazi pryogshala या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण बघतो की बंगालच्या उपसागरातील वातावरण थोडं शांत असलं तरी अरबी समुद्रात आता मोठे हवामानात बदल होऊ लागले आहेत. त्यामुळे अरबी समुद्रात लवकरच कमी दाब आणि डिप्रेशनची शक्यता आहे. त्याला अनुकूल परिस्थिती निर्माण झाल्यास त्याचं वादळ देखील तयार होईल असा आपला प्राथमिक अंदाज आहे. महाराष्ट्रातील पावसाचं वातावरण कायम असून उत्तर महाराष्ट्रातील बहुतांश जिल्ह्यात पावसाळी वातावरण आहे. आता अरबी समुद्रात कमी दाब निर्माण होतोय. अजूनही विशाखापट्टणमच्या आजूबाजूने पावसास अनुकूल स्थिती आहे. मान्सूनची प्रगती पुढे होण्यास अतिशय अनुकूल वातावरण आहे. आपण बघतो की मान्सूनची रेखा ही जवळपास म्यानमारपर्यंत पूर्व बंगालच्या उपसागरात पोहोचली आहे. तर दक्षिण अरबी समुद्रातही तिने बरीच प्रगती केली आहे. लक्षद्वीपच्या दक्षिणेला ती आहे. परंतु आता कोणत्याही क्षणी केरळ तामिळनाडूमध्ये मान्सून दाखल होईल अशी परिस्थिती आहे. त्यामुळे एक दोन दिवसामध्ये ही प्रक्रिया घडेल आणि ऐतिहासिकरित्या मान्सून हा मेमध्येच केरळमध्ये दाखल होईल. तर अजून विदर्भामध्ये उष्णतामान आहे, एक दोन दिवस हे राहील, परंतु 23 तारखेनंतर हे कमी होईल. पुढे सातत्याने ते कमी राहण्याची शक्यता आहे. याचं मुख्य कारण पावसाचं प्रमाण महाराष्ट्रात वाढत असल्यामुळे उष्णतामान घटणार आहे. गोव्याच्या दरम्यान आज एक कमी दाबाची निर्मिती होण्याची शक्यता आहे. उद्या याची तीव्रता वाढून कोकण किनारपट्टीत मुसळधार पावसाची शक्यता आहे. याचं डिप्रेशन साधारण 23 तारखेला होऊ शकतं असा अंदाज आहे. आपण बघतो की वादळी वाऱ्यांचा प्रभाव कोकण किनारपट्टीला 24 तारखेला जाणवण्याची शक्यता आहे. साधारणपणे GFS मॉडेलच्या अंदाजानुसार अरबी समुद्राच्या उत्तरेला निघून जाईल असं दिसतंय. दरम्यानच्या काळात बंगालच्या उपसागरातही मोठ्या प्रमाणात बदल होऊ लागले आहेत. दक्षिण भारतासहित महाराष्ट्रामध्ये पावसाळी वातावरण पुढेही सातत्याने राहण्याची शक्यता आहे. 27 तारखेलाही भारतात पावसाची शक्यता आहे. दक्षिण भारतात पावसाचा जोर राहील.
28 तारखेपर्यंत मान्सूनने मोठी प्रगती भारतात केलेली असेल असा आपला अंदाज आहे. शिवाय आपण बघतो की विशाखापट्टणम आणि भुवनेश्वरच्या दरम्यान एक चक्राकार स्थिती विकसित होण्याची शक्यता आहे. 29 तारखेपर्यंत आपण बघतो की भारताच्या बहुतांश भागात पावसाळी परिस्थिती असणार आहे. संपूर्ण देशात पाऊस सुरू झालेला असणार आहे 29 तारखेला. GFS मॉडेलने दिलेल्या अंदाजानुसार ती वादळी परिस्थिती ही गुजरातच्या पश्चिमेकडून राजस्थानच्या दिशेने सरकण्याची शक्यता आहे आणि त्याचा परिणाम उत्तर भारतात पश्चिम राजस्थान, पंजाब, हरियाणा, दिल्ली किंवा अगदी काश्मीर, लेह लडाखपर्यंत पावसाळी परिस्थिती निर्माण करेल अशी परिस्थिती आहे. पूर्व भारतात एक पावसाळी परिस्थिती निर्माण झालेली असेल. आज 21 तारखेला महाराष्ट्रामध्ये बऱ्याच भागात म्हणजे मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, कोकण असं पावसाळी वातावरण राहील आणि पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकणात पावसात जोर राहण्याची शक्यता आहे, कारण या ठिकाणी गोव्याच्या दरम्यान एक कमी दाबाची निर्मिती होण्याची शक्यता आहे. हा कमी दाब काही अंशाने अरबी समुद्रात अंतर्गत भागात सरकेल असं ECMWF मॉडेलचा अंदाज आहे. आणि माझा अनेक वर्षाचा अनुभव आहे की वादळासंदर्भातील अंदाज हे ECMWF मॉडेलचे अधिक बरोबर असतात. आता आपण बघूयात की या बाबतीत काय घडतंय. बंगालच्या उपसागरातील चक्राकार स्थिती आणि हा कमी दाब यामध्ये एक ट्रप असल्यामुळे आपण या ठिकाणी असं बघतो की ही ट्रप जोडली गेल्यामुळे आपल्याला मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रात, तेलंगणामध्ये, आंध्र प्रदेशमध्ये पावसाचं वातावरण बघायला मिळणार आहे. बंगालच्या उपसागरापेक्षाही अरबी समुद्रात आता मान्सूनची अधिक गतीने प्रगती होईल अशी सध्याची परिस्थिती आहे. आपण बघतो साधारण 24 तारखेला अरबी समुद्रात वादळी परिस्थिती सरकत असल्यामुळे तिला गती प्राप्त होईल असं दिसतंय आणि दोन्ही समुद्रात असलेल्या वातावरणाचा परिणाम आंध्र प्रदेश, तेलंगणा, महाराष्ट्र असं सातत्याने राहणार आहे. त्यामुळे असं दिसतंय की तामिळनाडूमध्ये थोडं पावसाळी प्रमाण घटेल, दक्षिण कर्नाटकामध्ये पावसाळी प्रमाण घटेल, परंतु महाराष्ट्र, तेलंगणा आणि आंध्र प्रदेश असं पावसाळी क्षेत्र वाढणार आहे. 26 तारखेला महाराष्ट्राच्या बहुतांश भागात म्हणजे 25-26ला सर्व विभागात महाराष्ट्रात पाऊस असणं अपेक्षित आहे.
27 तारखेला देखील आपण बघतो की वादळी सिस्टम जी अरबी समुद्रात तयार झालेली आहे ती विरुद्ध दिशेने सरकते आहे. त्याच्यावेळेस बंगालच्या उपसागरातही एक वादळी सिस्टम विकसित होणार आहे. त्यामुळे विदर्भाच्या दिशेने पावसाचं प्रमाण वाढू शकतं. अरबी समुद्रातील डिप्रेशन हे विरुद्ध दिशेने जाण्याची शक्यता आहे. त्याला अनुकूल परिस्थिती निर्माण झाल्यास त्याचं वादळात रूपांतर होईल, परंतु महाराष्ट्राला अरबी समुद्रातील वादळाचा धोका निर्माण होणार नाही अशी सध्याच्या अंदाजाची परिस्थिती आहे. गोव्याच्या दरम्यान चक्राकार स्थितीचा आरंभ झालेला आहे. त्यामुळे कोकण किनारपट्टीला आज पाऊस वाढू शकतो. पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र यामध्ये खास करून सातारा, पुणे, अहिल्यानगर, सोलापूर, सांगली, कोल्हापूर याचा फटका थोडा रत्नागिरी, सिंधुदुर्ग किंवा रायगडला बसण्याची शक्यता आहे. त्यामुळे आज या भागात खूप पाऊस असू शकतो आणि ही चक्राकार स्थिती जशी अरबी समुद्रात सरकेल तसं तिला गती प्राप्त होण्याची शक्यता आहे. परंतु त्यानंतर महाराष्ट्रातील पावसाचं प्रमाण थोडं घटण्याची शक्यता आहे. पुढे पुढे जाऊन जशी आता विशाखापट्टणम आणि भुवनेश्वरच्या दरम्यानही एखादा कमी दाब निर्माण होऊ शकतो आणि त्याचा परिणाम महाराष्ट्रातील पाऊस पुन्हा वाढणार आहे. आहे की आत्ताच्या अंदाजानुसार विदर्भात थोडं पावसाळी प्रमाण 25 तारखेनंतर वाढेल, कारण विदर्भात पाऊस सध्या कमी झालेला आहे आणि इतरत्र पावसाचं प्रमाण थोडं कमी होणार आहे. त्यामुळे ज्या ठिकाणी पावसाचं प्रमाण कमी होईल त्या ठिकाणी शेतकऱ्यांनी आपल्या शेतीची मशागत करून घ्या. तेव्हा 31 तारखेची परिस्थिती आपण बघतो की विदर्भातील काही भागावर या सिस्टमचा परिणाम झाल्यामुळे खूप पाऊस आपल्याला विदर्भामध्ये 31 ते 1 तारखेच्या जूनच्या सुरुवातीला बघायला मिळू शकतो. परंतु कोणतीही सिस्टम भूभागावर आल्यावरती कमजोर होते, त्यामुळे त्याचा प्रभाव किती काळ टिकून राहतो ते आपल्याला बघावं लागेल. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.